नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. वातावरण अगदी गार, सकाळपासून पाऊस पडत आहे चिंब चिंब असं. आणि आजचा दिवस खूपच वेगळा गोड, कारण की आज आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. आणि आज ह्या दिवशी मी तयार करणार आहे 2 किलो जिलेबी. म्हणजे एवढं जिलेबी का म्हणते, कारण की आमच्या घरासमोर आहे जिलेबीचं दुकान, तरीसुद्धा मला 2 किलो जिलेबी करायला लागली, कारण की मला आली होती ऑर्डर. हो, तर बाहेरून आपलं कसल्याही तेलात केलं जातं, चांगली टेस्टला होते. विषय म्हणजे चांगली टेस्टला होते म्हणून मला ऑर्डर आल्या 2 किलोची जिलेबीची, म्हणून एवढा मोठा आटापिटा केला. तर आपल्याला एवढा अंदाज नसतो, त्यामुळं मी असा अंदाज म्हणजे सगळं केलं आहे. जिलेबीचा व्हिडिओ टाकलाच आहे. मग आज केलं का केलं आहे, कारण की असं ऑर्डर आली होती. आणि गोड पदार्थ कोणता, तर मी हा जिलेबी तयार केला आहे. तर इथं पाक करण्यासाठी ठेवला आहे. जेव्हा तुम्ही हे जिलेबीचं पाक करताना त्यावेळेला जेवढी साखर घेताय ना तितकंच पाणी घालायचं, त्यामध्ये जिलेबी घालायचं, रंग आपल्या आवडीनुसार घालायचा, केसरी, लाल किंवा नारंगी कुठलाही आवडीचा असा रंग घालायचा आणि एक ताराचा पाक करून घ्यायचा. तर इथं अंदाज नसल्यामुळं मी इथं घेतला आहे अर्धा किलो मैदा आणि अर्धा किलो मैद्यामध्ये 2 किलो जिलेबी आहे ना व्यवस्थित होते. आणि मला वाटलं नाही एवढं होईल, बरोबर परफेक्ट अशी झाली, थोडंसं जास्त झालं असं म्हटलं तरीसुद्धा चालतं. तर पीठ आंबवून काही लोकांना आवडत नसतं, त्यांच्यासाठी हा ऑप्शन आहे ना खूप छान आहे. त्यासाठी इथं मी घेतलं आहे चाळण. हे पीठ ढिल्लं करून घ्यायचं किंवा ह्यामध्ये आळी जाडी असते ती चाळणीच्या ह्याच्यानं निघते. तर मी असं पीठ सगळं घेतलं आहे चाळून, मैदा घेतला आहे अर्धा किलो. आणि आता पीठ चाळून झाल्यानंतर ह्यामध्ये घालायचा इनो, म्हणजे आहे ती आपली जिलेबी आतून आहे ती पोकळ होते, म्हणजे त्यामध्ये रस बसतो, खुसखुशीत लागते. आणि नंतर ह्यामध्ये घालायचं 4 चमचे तूप. तुपाचा वापर केला आहे त्यामुळे ह्याला जिलेबीला छान असा फ्लेवर येतो, त्यामुळे छान टेस्ट लागते. आता हे सर्व आहे ते आपण इनो तूप घालून छान असं ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. म्हणजे मूठ तयार झाली की हे पीठ रेडी झालं आहे. तर तुम्हाला सांगते, 4 दिवसापूर्वी मी जिलेबीचा व्हिडिओ टाकला होता आणि आज पण टाकला आहे. डबल डबल वेळा झाला आहे, कारण की आज म्हटलं जास्त जिलेबीचा आहे आणि कसं होते बघण्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ तयार केला आहे. म्हणजे अर्धा किलोसाठी बऱ्यापैकी एवढा बरं. पहिल्यांदा मी घाबरत होते, कारण की पहिल्यांदाच मला ऑर्डर आली आहेत आणि कसं आता तर कसं तयार होतं, कारण प्रत्येक वेळेला मी घरी तयार करते, कसंही घर झालं की काय आपल्याला वाटत नसतं. आणि बाहेरचं म्हटलं, बाहेरच्यांची जबाबदारी म्हटलं की जरा जीवाला हुरहुर असतेच की. तर पहिल्यांदा असंच झालं. तर हे पीठ भिजवण्यासाठी मी आता तुम्हाला काचेचा ग्लास बघितला असेल तर अडीच आहे ते भरून पाणी घेतलं होतं आणि तेवढं पाणी ह्याला खपलं आहे. तर अशा पद्धतीने हे मिक्सम मिक्सम करून घ्यायचं, पातळ असं जिलेबीचं पीठ छान असं, आणि लगेचच जिलेबी करायला घ्यायचं. तर थोड्याशा वाकड्या तिकड्या जमल्या तरी आपल्याला दुकानासारख्या जमत नसल्या तरी चांगल्या तेलामधल्या चवीला लागणाऱ्या आंबूस कमी असलेल्या, म्हणजे आंबूस नाहीच आहेत तरीसुद्धा खूप छान टेस्टी ह्या जिलेबी तयार होतात.
तर बघा अशा पद्धतीने मी टमाटर सॉस केचपचा असताना बाटल ती घेतली आहे आणि पाडायचं काम चालू आहे. बघा असं छान छान असं पाडलं की ह्यामध्ये सोडा घातला आहे आणि तुपामुळं ही कुसकुशीत लागतात आणि सोड्यामुळं आतली आहे ती नळी एकदम पोकळ होते, त्यामध्ये रस बसतो आणि छान अशी आपली ही घरच्या घरी 2 किलो जिलेबी तयार केली आहे. तर हे मस्त असं तळून झालं, तर शेवटचा घाणा होता. आणि बघा मस्त अशी जिलेबी तयार करायला टाकली आहे. एकदम कुरकुरीत, तळायला सुद्धा जास्त उशीर लागत नाही. तेल कमी लागलं विशेषतः, मला वाटतं तेल जास्त लागतं का सोड्यामुळे, तर नाही, अजिबात नाही, कमी लागलं जेवढं बसतं म्हणजे अर्धा किलोपेक्षा थोडंसं तेल मी त्यामध्ये घातलं होतं, बरोबर माप बसलं. आणि आमच्या सासूबाई इथं बसल्या होत्या जिलेबी काढायला इथं, त्या थोड्याशा आचारी त्यांना बनवलं आज. आणि हे अशा 2 किलो जिलेबी भरपूर झाल्या, तर त्यांना म्हटलं खाऊन तर बघा जरा कसं आहे, तर एकदम खुसखुशीत लागली आणि छान अशा म्हणल्या. तर ही झाली आपली जिलेबी. तर पाकात घालून लगेचच इथं बाजूला काढायचं काम चालू होतं. थोडेसे आकडे बिकडे जरा वेगळे असते, तर घरातला पदार्थ केला आहे म्हटलं थोडंसं फरक असतो दुकानामध्ये आणि घरामध्ये. तर हा व्हिडिओ बघायला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका.
नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन.
धन्यवाद.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सोनाली किचनच्या वतीनं तुमच्या सर्वांना स्वातंत्र्यमय शुभेच्छा. आजचा दिवस गोड दिवस, त्यामुळं प्रत्येक घरी केली जातो तो गोड पदार्थ. तर सोनाली किचनच्या वतीनं आज जो आपण पदार्थ बनवला तो म्हणजे ह्या जिलेबी. तर सर्वांना गोड शुभेच्छा. जय भारत, जय हिंद.